मी उज्ज्वला राऊत माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. सांगा या हरीला माझ्या विठ्ठलाला, सांगा या हरीला माझ्या विठ्ठलाला, याच्यासाठी गेली मी पंढरपुराला. अहो सांगा या हरीला माझ्या विठ्ठलाला, याच्यासाठी गेली मी पंढरपुराला. अहो सांगा या हरीला. कोमला माडी न कोमला बंगला, नको मला माडी नको मला बंगला, त्या भक्ती पायी वारकरी सारा दंगला, याच्या भक्ती पायी वारकरी सारा दंगला. अहो सांगा या हरीला माझ्या विठ्ठलाला, याच्यासाठी गेली मी पंढरपुराला. अहो सांगा या हरीला माझ्या विठ्ठलाला, याच्यासाठी गेली मी पंढरपुराला. नामा कीर्तन करी जनाबाईच्या ओव्या, नामा कीर्तन करी जनाबाईच्या ओव्या, तुकाराम नाम घेऊन गेले वैकुंठाला, तुकाराम नाम घेऊन गेले वैकुंठाला. अहो सांगा या हरीला माझ्या विठ्ठलाला, अहो सांगा या हरीला माझ्या विठ्ठलाला, याच्यासाठी गेली मी पंढरपुराला. अहो सांगा या हरीला. अनाथाचे भारूड चोक्याचे अभंग, एकनाथाचे भारूड चोक्याचे अभंग, दुनिया झाली याच्यामध्ये दंग, सारी दुनिया झाली याच्यामध्ये दंग. अहो सांगा या हरीला माझ्या विठ्ठलाला, याच्यासाठी गेली मी पंढरपुराला. अहो सांगा या हरीला माझ्या विठ्ठलाला, याच्यासाठी गेली मी पंढरपुराला. अहो गेली या हरीला, अहो सांगा या हरीला. धन्यवाद.